नमस्कार. एका शिक्षक पित्याने केवळ नीट सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याने मुलीला मारहाण केली आणि त्यात तिचा मृत्यू झाला. ही केवळ एका घराची शोकांतिका नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर आणि पालकत्वावर गंभीर प्रश्नचिन्ह आहे. नेलकरंजी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे नुकत्याच घडलेल्या हृदयद्रावक घटनेने महाराष्ट्र हळहळला. या घटनेमुळे मुलांच्याकडून केल्या जाणाऱ्या अवास्तव अपेक्षा आणि त्यांचे परिणाम हा मुद्दा चर्चेचा विषय बनलेला आहे. आपण या मुद्द्यावर उपाय काय असू शकतात हे पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजकालच्या स्पर्धात्मक युगात दहाव्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यावर अभ्यासाचा प्रचंड दबाव आहे, विशेषतः नीट आणि जेईई सारख्या राष्ट्रीय स्तरावरील प्रवेश परीक्षासाठी. या परीक्षा वैद्यकीय आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील प्रतिष्ठित संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या असल्या तरी त्यामुळे विद्यार्थ्यांच्यावर आणि त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावर होणारा परिणाम चिंताजनक आहे. आजकाल शहरापासून गावापर्यंत सर्वत्र शैक्षणिक खर्च वारेमाप वाढलेला आहे. ऐपत नसतानाही शिक्षणासाठी पालक शेती गहाण टाकतात, कर्ज घेतात, नातेवाईकाकडून मदत मागतात. या सर्व गुंतवणुकीत एक गोष्ट दुर्लक्षित राहते, ती म्हणजे पाल्याची क्षमता, आवड आणि मानसिक आरोग्य. शिक्षणासाठी खर्च केला असल्याने साहजिकच मुलांकडून अपेक्षा वाढल्या जातात. आजच्या काळात लाखो विद्यार्थी या परीक्षांना बसतात, पण यशस्वी होणाऱ्यांची संख्या मर्यादित असते. या तीव्र स्पर्धेमुळे विद्यार्थी सतत स्वतःची तुलना इतरांशी करतात. कोचिंग क्लासेस, मॉक टेस्ट आणि रँकिंगच्या दबावामुळे त्यांचा आत्मविश्वास डगमगतो. अनेकदा पालकही मुलांना इतर मुलांशी तुलना करतात, त्यामुळे मुलामध्ये न्यूनगंड निर्माण होतो. या दबावाचा सर्वात मोठा परिणाम विद्यार्थ्यांच्या मानसिक स्वास्थ्यावर होतो. अनेक विद्यार्थी तणाव, नैराश्य आणि झोप न येण्यासारख्या समस्यांना बळी पडतात. काही दुर्दैवी घटनांमध्ये अपयशाच्या भीतीमुळे विद्यार्थी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात. एका अहवालानुसार भारतात दरवर्षी परीक्षेच्या तणावामुळे अनेक विद्यार्थी आपले जीवन संपवतात, जे समाजासाठी गंभीर चिंतेचा विषय आहे. या समस्येवर मात करण्यासाठी पालक, शिक्षक आणि समाजाने एकत्रितपणे प्रयत्न करणे गरजेचे आहे. प्रत्येक पालकाला मुलाच्या मानसिकतेचा अभ्यास करून त्यांना दिशा देणे आवश्यक आहे. या सर्वात सुसूत्रता येण्यासाठी पालकांनी मुलांशी संवाद साधावा. मुलांच्या आवडी, क्षमता आणि मर्यादा समजून घेऊन त्यांना प्रोत्साहन द्यावे. वास्तववादी अपेक्षा ठेवाव्यात. प्रत्येक मुलाची क्षमता वेगळी असते, त्यांना त्यांच्या गतीने प्रगती करू द्यावी.
त्यांच्या मानसिक स्वास्थ्याला प्राधान्य द्यावे. मुलांना तणावमुक्त ठेवण्यासाठी योग, ध्यान किंवा छंद जोपासण्यास प्रोत्साहित करावे. वैद्यकीय आणि अभियांत्रिकीशिवायही अनेक करिअर पर्याय उपलब्ध आहेत. मुलांना त्यांच्या आवडीनुसार मार्ग निवडण्याची मुभा द्यावी. सर्वांना एकाच साच्यात ओतण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. डॉक्टर, इंजिनियर किंवा सरकारी अधिकारी झाल्याशिवाय आयुष्याला काहीच अर्थ नाही, अशी चुकीची धारणा वाढीस लागलेली आहे. प्रत्येक पाल्याची एक स्वतंत्र ओळख आहे, आवड आहे. कला, क्रीडा, कृषी, उद्योजकता, सेवा क्षेत्र या सर्व क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी शिक्षणाची गरज असली तरी फक्त गुणच निर्णायक ठरत नाहीत. गुणापेक्षा जीवन महत्त्वाचं ही मानसिकता शाळा आणि समाजात रुजवणं. नीट आणि जेईई सारख्या परीक्षा महत्त्वाच्या असल्या तरी त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यापेक्षा मोठ्या नाहीत. पालकांनी मुलांना यशस्वी व्यक्ती बनवण्यापेक्षा आनंदी आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्ती बनवण्यावर भर द्यावा. मुलांचे यश त्यांच्या गुणामध्ये नव्हे, तर त्यांच्या प्रयत्नामध्ये आणि समाधानात आहे. समाजानेही यशाची व्याख्या बदलून विद्यार्थ्यांना मोकळेपणाने श्वास घेऊ द्यावे. यश केवळ एका परीक्षेवर अवलंबून नसते. ज्या व्यक्तीला आपल्या कामात समाधान आहे तीच खरी यशस्वी व्यक्ती आहे, हे मुलांच्या आणि पालकांच्या लक्षात आले पाहिजे. शेवटी विद्यार्थी ही एक व्यक्ती आहे, यंत्र नव्हे. त्याच्यावर यशाची जबरदस्ती टाकणं म्हणजे त्याच्या स्वातंत्र्यावर गदा आणणं. आपण जर अपेक्षांची पातळी त्यांच्या क्षमतेनुसार ठेवली तर अपयश ही फक्त एक पायरी वाटेल, आत्महत्या नव्हे. मुलांना उडू द्या त्यांच्या आकाशात. पालक म्हणून आपण फक्त वाऱ्याची दिशा दाखवा, मुलांच्या कल्पकतेला वाव द्या. या सर्व गोष्टी आपण जर लक्षात आणल्या तर मुलांच्यावरील मानसिक दबाव कमी होईलच, पण त्यांचं आयुष्यसुद्धा सुखकर होण्यास हातभार लागेल. आमचा हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.